नमस्कार माझ्या सर्व मित्रमैत्रिणी व श्रोतेगण यांना माझा सप्रेम नमस्कार. तर आजच्या या काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी घेऊन आली आहे एक खास कविता, ज्याचा आशय असा आहे की एक माहेरवासीण जेव्हा ती लहानाची मोठी होते तेव्हा तिचे आई वडील तिच्यासाठी जे जे सर्वतोपरी शक्य आहे ते सर्व करतात आणि जेव्हा ती स्वावलंबी बनते आणि आपल्या आईवडिलांचं काही देणं लागते तेव्हा मात्र ते तिला निस्वार्थपणे दुसऱ्याला अर्पण करतात. तर या त्यागाचं, त्यांच्या कष्टाचं, त्याच्यावर एक छोटंसं काव्य घेऊन मी येत आहे. तरी चला ऐकूया माझी कविता, ज्याचं नाव आहे आत्मगाथा एका माहेरवासिणीची. आत्मगाथा एका माहेरवासिणीची. नमो मायबाप सद्गुरू माझे, नमो मायबाप सद्गुरू माझे, तुम्हीच प्रेरणास्तोत्र अन आदर्श मम जीवनाचे, तुम्हीच प्रेरणास्तोत्र अन आदर्श मम जीवनाचे. तुमचीच सावली मी आहे जणू प्रतिकृती, तुमचीच सावली मी आहे जणू प्रतिकृती, अन घडवले हे रूप तुम्ही साजे असे माझे, अन घडवले हे रूप तुम्ही साजे असे माझे. मूर्ती माझी बनवाया तिंबली तुम्ही माती, मूर्ती माझी बनवाया तिंबली तुम्ही माती, तुम्हा दोघांच्या तापलेल्या तेजोमय कष्टाने अन घामाने. तुमच्याच सत्कर्माच्या गुणांच्या तेजोमय भट्टीत, तुमच्याच सत्कर्माच्या गुणांच्या तेजोमय भट्टीत तापून सलाखून मला कणखर बनवले, तापून सलाखून मला कणखर बनवले. तुमच्यातील विविध गुणांनी सप्तरंगी छटांनी, तुमच्यातील विविध गुणांनी सप्तरंगी छटांनी माझ्या मनीचा एक एक कोपरा आणि सर्वस्वी मलाच रंगविले, आणि सर्वस्वी मलाच रंगविले. तुमच्या आत्मिक ऊर्जेने, तुमच्या आत्मिक ऊर्जेने जीवनाचे अमरबिंदुत्व माझ्यात जीवरूपी पेरले, जीवनाचे अमरबिंदुत्व माझ्यात जीवरूपी पेरले. ऊन वाऱ्याचा संकटांचा सामना तुम्ही केला, ऊन वाऱ्याचा संकटांचा सामना तुम्ही केला आणि मला मात्र फुलवले बहरवले सर्वार्थाने, आणि मला मात्र फुलवले बहरवले सर्वार्थाने. बहरून आज मी, बहरून आज मी एक स्वत्व तयार झाले, एक स्वत्व तयार झाले अन निरपेक्षपणे तुम्ही मला अर्पिले, आणि निरपेक्षपणे तुम्ही मला अर्पिले, तुम्ही मला अर्पिले. धन्यवाद.